नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. कलावंत सांस्कृतिक मंच मराठवाडा विभाग आयोजित शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी आणि संघर्ष योद्धा विजय वाकोडे यांच्या स्मरणार्थ विष्णू शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातील तमाम लोककलावंतांकडून 4 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून दुपारी 4 वाजता राहुल नगर समाज मंदिर परभणी इथंपर्यंत भव्य शांती मार्च आणि काव्यमय श्रद्धांजली. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाहीर नामदेव लहाडे, प्रमुख उपस्थिती माननीय माधवदादा जमदाडे आणि शाहीर DR Ingale. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आहेत शाहीर शिवाजी सुगंधे आणि गायिका कांताबाई मनेरे. महाराष्ट्रातील कलावंतांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. धन्यवाद. नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.